तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ही बातमी आहे देशद्रोही प्रवृत्तींना इशारा देणारी आणि सामान्य नागरिकांसाठी जागरूकता निर्माण करणारी. पाकिस्तानसाठी हेरगिरीचा प्रकार उघड, युट्यूबर ज्योती मल्होत्रा अटकेत, देशद्रोहासाठी कठोर इशारा. हरियाणामधून एक गंभीर आणि धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. युट्यूबर ज्योती मल्होत्रा आणि नूह येथील बावीस वर्षीय तरुण अरमान यांना पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. हे प्रकार केवळ कायदेशीर गुन्हाच नाही, तर राष्ट्रविरोधी कृत्य आहे, ज्याने देशाच्या सुरक्षेला मोठे आव्हान दिलं आहे. अटक कशी झाली? हिसारमधील न्यू अग्रसेन कॉलनीतील रहिवासी असलेली ज्योती मल्होत्राला गुरुवारी रात्री हिसार पोलिसांच्या सी आय ए टीमने तिच्या घरी छापा टाकून ताब्यात घेतलं. शुक्रवारी तिची सखोल चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर शनिवारी अटक झाली. त्याचवेळी नुह येथील अरमान याला देखील शुक्रवारी रात्री अटक करण्यात आली. न्यायालयाने ज्योतीला पाच दिवसाची तर अरमानला सहा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. ज्योती आणि दानिशची ओळख आणि हेरगिरीची सुरुवात. दोन हजार तेवीस मध्ये ज्योती पाकिस्तानचा व्हिसा मिळवण्यासाठी दिल्लीतील पाकिस्तान दूतावासात गेली होती. तिथेच तिची ओळख एहसन उर रहीम उर्फ दानिश या पाकिस्तान दूतावासातील व्यक्तीशी झाली. या ओळखीचे रूपांतर नंतर मैत्रीत आणि हेरगिरीत झाली. दानिशच्या सांगण्यावरून ज्योतीने पाकिस्तानमध्ये अली आव्हान नावाच्या व्यक्तीची भेट घेतली. तिच्या निवास, खानपान व फिरण्याची सर्व व्यवस्था अलीने केली होती. विशेष म्हणजे दानिश याच्यावर भारत सरकारने हेरगिरीचा आरोपाखाली कारवाई करत त्याला तेरा मे रोजी देश सोडण्याचा आदेश दिला होता. गुप्तचर संशयाशी संबंध पोलीस तपासात ज्योतीने मान्य केला की पाकिस्तानच्या इंटेलिजन्स अधिकाऱ्याकडून तिची ओळख शाकीर आणि राणा शहाबाज या गुप्तचर अधिकाऱ्यांशी करून देण्यात आली होती. त्यांच्याशी मोबाईल आणि इंटरनेटच्या माध्यमातून ती सतत संपर्कात होती. भारतात परतल्यानंतर ती त्यांना माहिती पाठवत होती. विशेष म्हणजे ती शाकीरच्या मोबाईल नंबर जट रंधवा या नावाने सेव्ह करून कुणालाही संशय येऊ दिले नाही. चार वेळा पाकिस्तान दौरा. ज्योती यापूर्वी तीन वेळा पाकिस्तानमध्ये जाऊन आली आहे. ती चौथ्यांदा जाण्याच्या तयारीत होती आणि व्हिसासाठी तिने पुन्हा अर्जही केला होता. तिच्या या सर्व दौऱ्याचा संपूर्ण खर्च दानिशने उचलल्याचं उघड आहे.
देशद्रोही प्रवृत्तींना सल्ला आणि इशारा. ज्यांना वाटतं की काही पैशाच्या मोबदल्यात देशद्रोह करून सुटू शकतील, त्यांनी ज्योतीचा हा अनुभव शिकवणी म्हणून पाहावा. आज ती पोलीस कोठडीत आहे आणि तिच्यावर गंभीर गुन्ह्याचा खटला चालणार आहे, पाठवला जाणार आहे. संदेश स्पष्ट आहे, देशद्रोही कोणत्याही स्वरूपात सहन केला जाणार नाही. देशाच्या सुरक्षेशी खेळणाऱ्यांना कठोर शिक्षा होणार. तरुणांना आणि सामान्य नागरिकांना जागरूकतेचा सल्ला. कोणीही परदेशी व्यक्ती सहजतेने संपर्कात येत असेल तर शंका घ्या, विचार करा. इंटरनेटच्या माध्यमातून ओळख वाढवताना वैयक्तिक माहिती किंवा संवेदनशील माहिती शेअर करू नका. लालच, भ्रम आणि मोहपोटी राष्ट्रविरोधी कृत्य करणे तुमचं आयुष्य बर्बाद करू शकतं. जर एखाद्याच्या वागण्यात संशय वाटत असेल तर त्वरित पोलिसांना माहिती द्या. आपला देश आपली जबाबदारी आहे. देशभक्त व्हा, देशद्रोही नाही. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.